या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरणातील पाण्याचा राजकारण्यांनी मनमानी वापर केल्यामुळे धरण शंभर टक्के भरले काय किंवा पन्नास टक्के भरले काय, नेहमीच पाण्याच्या नियोजनाची बोंबाबोंब असते. यंदाच्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे ऑक्टोबर महिन्यात धरण साठ टक्के एवढे भरले होते. अवघ्या दोनच महिन्यात एक्केचाळीस टक्के पाणी संपवण्यात आले असून धरणात सध्या फक्त एकोणीस टक्के पाणी शिल्लक आहे. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणासाठी कॅनॉलमधून कारंबा पंप हाऊसद्वारे हे पाणी उचलून एकरूख तलावात टाकण्याचे काम सुरू आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी फडणवीस यांच्याकडे जोर लावल्यामुळे कुरनूर धरणात पाणी येईपर्यंत उजनीतील पाणी सोडण्याची अधिकाऱ्यांना तंबी देण्यात आली आहे. कारंबा पंप हाऊसमधून एकरूख तलाव मार्गे हे पाणी दर्शनाळ खोदाई कालव्यात आले. तिथून हरणा नदी आणि तिथून पुढे बोरी धरणातून हे पाणी कुरनूर धरणात पोहोचण्यासाठी आणखी दहा दिवस लागणार आहेत. कॅनॉलमधून एक हजार क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरूच आहे. यामुळे दररोज उजनीतील एक टक्का पाणी कमी होत आहे. त्यामुळे कुरनूर धरणात पाणी पोहोचेपर्यंत उजनी तीन किंवा चार टक्क्यापर्यंत येईल. त्यानंतर Solapur महापालिकेला नदीतून पाणी सोडले जाईल. म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात उजनी धरण मायनसमध्ये जाणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यात किती भयंकर परिस्थिती निर्माण होईल याची चिंता कोण करणार हा प्रश्न आहे. आज वैकुंठ एकादशी असल्यामुळे पंढरीतील विठ्ठल मंदिरात आणि Solapur आतील बालाजी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
Siddheshwar मंदिरासमोरील रस्ता करण्यासाठी महापालिकेकडून एक कोटी दहा लाखांचे टेंडर करण्यात आले प्रसिद्ध. मात्र गड्डा यात्रा संपल्यानंतरच केला जाणार रस्ता. रस्ते विभाग प्रमुख तपन डंके यांची माहिती. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील दीडशे कोटी रुपयांच्या सरकारी रोखे खरेदी घोटाळा प्रकरणी माजी मंत्री सुनील केदार यांना पाच वर्षांची शिक्षा. दोन हजार अठरामध्ये Solapur ग्रामीण मुख्यालयात पोलीस भरतीमध्ये चेस्ट क्रमांकाची अदलाबदल करत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी भीमाशंकर पवार, सोमनाथ पवार, नागेश वाघमारे यांना तीन वर्षांची शिक्षा.
Solapur झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी झेडपीची सर्वसाधारण सभा घेतली. पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या पर्यावरण स्नेही गावात.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अक्कलकोट वगळता उर्वरित दहा तालुक्यांमध्ये सव्वीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे एकोणसाठ कोटी रुपयांचे नुकसान, शासनाला अहवाल सादर. लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांची घोषणा. शांता गोखले यांच्या निर्मला पाटील यांचे आत्मकथन, राजू बाविस्कर यांच्या काळ्या निळ्या रेषा या आत्मचरित्रास, वसंत गायकवाड यांच्या गौतम बुद्ध कादंबरीस आणि समीर गायकवाड यांच्या जांभळ या कथासंग्रहास पुरस्कार. सात जानेवारी रोजी पुरस्कार वितरण सोहळा. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवार गटाचे पहिले शिबिर तीन आणि चार जानेवारी रोजी शिर्डीमध्ये होणार. शिबिरासाठी ज्योत निष्ठेची, लोकशाहीच्या संरक्षणाची असे करण्यात आले घोषवाक्य. आज मुंबईमधून आठवड्यातील सहा दिवस धावणार जालन्यासाठी नवी वंदे भारत ट्रेन. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन हे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार. लोकसभेच्या जागावाटपावरून इंडिया आघाडीत निर्माण झालेली नाराजी शरद पवार करणार दूर. अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी दरम्यान साजरा होणार पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव. एकावन्न देशातील एकशे चाळीस चित्रपट पाहण्याची पर्वणी. मनोज जरांगे पाटलांची आज बीड शहरात होणार निर्णायक सभा. सुमारे पाच लाख मराठा बांधव उपस्थित राहणार असल्याची शक्यता. यशस्विनी ॲग्रो फूड प्रोसेसिंग कंपनीच्या अध्यक्षा अनिता माळगे यांना जाहीर झाला यंदाचा किर्लोस्कर वसुंधरा मित्र पुरस्कार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नवीन वर्षात शेअर बाजारमध्ये येणार तब्बल साठ हजार कोटी रुपयांचे I P O. E W एसच्या कोट्यातून मराठा उमेदवारांना आता सरकारी नोकरीसाठी भरता येणार अर्ज. अजित पवार म्हणाले, कमळ चिन्हावर नाही तर घड्याळ चिन्हावरच आम्ही लोकसभा निवडणुका लढवणार. राज्याचे मुख्य सचिव मनोज सौनिक एकतीस डिसेंबर रोजी होणार सेवानिवृत्त. त्यामुळे त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी सुजाता की अपर मुख्य सचिव नितीन करीर यांची वर्णी लागणार याची उत्सुकता. पुन्हा सुरू झाली कोरोनाची चर्चा. राज्यातील सरकारी रुग्णालयात मंजूर झालेली तब्बल बारा हजार चारशे तेवीस पदे रिक्त.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये फक्त निमंत्रितांनाच दिला जाणार प्रवेश. शंभराच्या वर विमाने.